व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी लोणकर केंद्राचे कार्य प्रेरणादायी, आमदार किशोर जोरगेवार. स्वर्गीय गुलाबराव लोणकर प्रतिष्ठान संचालित लोणकर व्यसनमुक्ती उपचार व पुनर्वसन केंद्र हिंगणाळा या केंद्राचा पहिला वर्धापन दिन सोहळा काल रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी आमदार किशोर जोरगेवार कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांशी संवाद साधत व्यसनमुक्ती समाज घडवण्यासाठी या केंद्राचे कार्य हे अत्यंत प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमाला कुसुम लोणकर, मानसिक रोग तज्ज्ञ doctor Kiran Deshpande, doctor Pawan Malusare, doctor Atul Shendre, Bharatiya Janata पार्टीचे महानगर अध्यक्ष सुभाष कासम गोट्टुवार, महामंत्री रवी गुरनुले यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.